म्हणजे दोन महिने Advance तीन तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर आणि सर्वांनी दोन हात वर करून तुमच्या टाळ्याचा गडगडाटामध्ये माझा वेळ जायला पाहिजे ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी लाभार्थ्यांचा सन्मान आणि राज्यस्तरीय विविध योजनांच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असणारे आम्हा सर्व राज्यातील तमाम माता भगिनींचे लाडके थोरले भाऊ, मनापासूनचे ऋण व्यक्त करते की आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आता आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण तीन हजारचा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला. तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या एक महिना आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागांतर्गत योजना आणली आणि आम्हाला आज मनापासूनचा अभिमान आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण त्याचं अनावरण करत आहोत. पुढच्या कालावधीमध्ये हे उद्दिष्ट अधिक वाढवून वीस हजारचं उद्दिष्ट हे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण ठेवलेलं आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, सी आर पी असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक, डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही. आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. खरं तर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे, पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजारची वाढ आणि माझ्या मदतनीसांसाठी तीन हजारची वाढ, इतकी ऐतिहासिक वाढ करणारं आपलं हे महायुतीचं सरकार हे पहिलं ठरलेलं आहे.